हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सर्व? मला वाटतं सर्व काही व्यवस्थित असाल, तुम्ही मजेत असताल. असेच मजेत राहा, हसत खेळत राहा नवीन वर्षामध्ये. तर आज आपण शुगरबद्दल, शुगरच्या टेस्ट किती असतात आणि कुठल्या कुठल्या असतात आणि त्या कुठल्या लॅबमध्ये केल्या जातात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि माहिती जर आवडली तुम्हाला तर शेअर नक्की करा. काल मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याबद् त्यामध्ये मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स शुगरबद्दल शेअर केला होता. तर एका ताईची मला कमेंट आली होती की तुम्ही कुठल्या लॅबमध्ये ह्या टेस्ट होतात ते सांगितलं नाही. चला तर जाणून घेऊया की शुगरमध्ये कुठल्या कुठल्या टेस्ट असतात. समजा तुम्ही डॉक्टरकडे गेलात आणि डॉक्टरला सांगितलं तुम्ही की आम्हाला शुगर टेस्ट करायची, तर बहुतांश डॉक्टर तुम्हाला सांगतील की तुम्ही फास्टिंग पी पी करा किंवा H B A one C करा. तुम्हाला पण माहिती असेल. तर ह्या टेस्टने मूळ निदान होत नाही शुगरचं, म्हणजे तुम्हाला खरंच शुगर आहे हे याच्यावरून कन्फर्म होत नाही. तर चला चला तर पाहूया कुठल्या कुठल्या टेस्ट असतात आणि त्या कुठल्या लॅबमध्ये तुम्ही करू शकता. तर पहिली टेस्ट आहे HOMA I R index. HOMA I R इंडेक्समध्ये तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स, तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो आहे की नाही हे तुम्हाला त्या रिपोर्टमध्ये कळून जाईल. त्याच्यानंतर होमा I R इंडेक्समध्ये तुम्हाला यामध्ये ग्लुकोज प्लाझ्मा, फास्टिंगचा ग्लुकोज प्लाझ्मा किती आहे हे तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर बीटा सेल फंक्शन कशा प्रकारे करतं आहे हे पर्सेंटेज तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवलं जाईल. इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी म्हणजे तुमच्या इन्सुलिन म्हणजे जे बीटा सेल इन्सुलिन सिक्रेट करतं तर त्याची सेन्सिटिव्हिटी कशी आहे हे पण तुम्हाला याच्यामध्ये दाखवलं जातं. नेक्स्ट आहे सी पेप्टाईड. सी पेप्टाईड जे आहे ते तुमचं पॅनक्रियाज इन्सुलिन तयार करतं की नाही ही रिडिंग रिडिंग तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवली जाते. तर ही रिडिंग तुमची पॉईंट एट वन ते थ्री पॉईंट एट फाईव्हच्या मध्ये यायला पाहिजे, तर ती तुमची नॉर्मल रेंज आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं फास्टिंग इन्सुलिन. फास्टिंग इन्सुलिनमध्ये तुम्हाला तुमचं पॅनक्रियाज इन्सुलिन किती तयार करतं तुमच्या बॉडीमध्ये, तुम्ही जे काय ते तुमचं थ्री पॉईंट झिरो ते ट्वेंटी फाईव्हच्या मध्ये पाहिजे, ही तुमची नॉर्मल रेंज आहे. जर थ्री पॉईंट झिरोच्या खाली असेल तर तुमचं पॅनक्रियाज इन्सुलिन पाहिजे तेवढं तयार करत नाही, मग त्यामुळे तुम्हाला शुगर होऊ शकते.
तर हे सर्व टेस्ट आहेत. आणि आता तुमचा प्रश्न हा आहे की या कुठल्या लॅबमध्ये केल्या जातात. तर जसं की ज्या मोठ्या मोठ्या लॅब आहेत, ज्या ट्रस्टेड लॅब आहेत, जसं की डॉक्टर लाल पॅथॉलॉजी लॅब, त्याच्यानंतर मेट्रोपोलिस एक आहे, त्याच्यानंतर थायरोकेअर सेंटर आहेत, तसे भरपूर ठिकाणी ह्या टेस्ट केल्या जातात. तर तुम्हाला पण कुणाला जर टेस्ट करायच्या असतील तर तुम्ही मी सांगितले त्या किंवा तुमच्या जवळ एखादं जर मग लॅब असेल तर तिथं पण तुम्ही जाऊन विचारू शकता आणि ह्या टेस्ट करून घेऊ शकता. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.